नमस्कार, मी पठाण सर, माजी मुख्याध्यापक, बुलढाणा. ज्ञानेश्वरीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर ज्ञानेश्वरी माणसाला सदाचरण व सदवर्तन शिकवत असते. ज्ञानेश्वरीचं पसायदान जर आपण पाहिलं तर माऊलीनं स्वतःसाठी त्याच्यात काही मागितलं नाही, सर्व जगासाठी त्यांनी मागितलेलं आहे. जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जात. कोणताही स्वार्थ न ठेवता ज्ञानेश्वरीचं अध्ययन जर आपण केलं तर माणसाला जगण्याचा मार्ग सापडतो. आत्महत्या करणाऱ्यांना सुद्धा जगण्याचा मार्ग सापडतो. इतकं महत्त्व या ज्ञानेश्वरीचं आहे. म्हणून ज्ञानेश्वरीचं वाचन करताना माझ्या लक्षात असं आलेलं आहे का अनेक जगण्याची कला ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुराण आणि ज्ञानेश्वरीचं बरंचसं साम्य माझं कुराणाचा अभ्यास करताना लक्षात आलेलं आहे. मृत्यूचं भय हे माणसानं बाळगलं पाहिजे असं ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख केलेला आहे. कुराणामध्ये सुद्धा हजरत पैगंबरांनी याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून ज्ञानेश्वरी आणि कुराणामध्ये मला बरंचसं साम्य दिसतं. जसं असं म्हणतात का मृत्यूसमयी अर्जुन जे आहेत हे पूर्ण कृष्णमय झाले होते, तसं माणसानं आपल्या बाबतीत जगलं पाहिजे. सुख दुःख हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात. जसं ऋतू बदलत असतात, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, हे जसे बदलत असतात तसे सुख दुःख येतात आणि जातात. याचाही संदर्भ माऊलीनं ज्ञानेश्वरीमध्ये दिलेला आहे. म्हणून ही ज्ञानेश्वरी प्रत्येकानं वाचावी, प्रत्येकानं ऐकावी म्हणून संत सेवा संघ यांनी ऑडिओ बुकच्या माध्यमातून हे उपलब्ध करून दिलेलं आहे. प्ले स्टोअरमध्ये ते जर डाउनलोड जर केलं तर आपल्याला याची माहिती संपूर्ण ज्ञानेश्वरी आपल्याला ऐकता येते.
Sant Seva audio book app play स्टोअरवरती उपलब्ध आहे. डाउनलोड करा आणि शांतता व पावित्र्याचा अनुभव घ्या. Shree Sant Seva Sangh प्रस्तुत व कोनार्क ग्लोबल नाशिक निर्मित 121 तासांपेक्षा अधिक ध्वनिमुद्रण असणाऱ्या या संत सेवा ऑडिओ बुक ॲपमध्ये आहे संगीतमय सार्थ ज्ञानेश्वरी, दिग्गजांच्या स्वरातील अनेक नवीन अभंग, आजच्या काळाशी ताळमेळ साधणारी प्रवचने, छत्रपती शिवाजी महाराजांवरील पदे, दैनंदिन साधना, मनशांतीसाठी नामजप साधना, बालसंस्कार, वाणीशुद्धी आणि बरेच काही. आजच डाउनलोड करा संत सेवा ऑडिओ बुक ॲप.